नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा नुकताच संपन्न झालेला आहे. परंतु आता हा पुरस्कार सोहळा मोठ्या चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण या कार्यक्रमांमध्ये स्टार प्रवाह वाहिनीची सर्वोत्कृष्ट मालिका असणारी ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य कलाकारांना कोणताच पुरस्कार देण्यात आलेला नाही. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. दरम्यानच ठरलं तर मग मालिकेतील भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. बघूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सायली म्हणजे जुई गडकरीला कोणताच पुरस्कार न दिल्यामुळे ठरलं तर मग मालिकेवर प्रचंड प्रेक्षक भडकलेले आहेत. आमच्या सायली अर्जुनवरती अन्याय केलाय. तर मग या मालिकेमुळे स्टार प्रवाहवर एवढा टी आर पी मिळतोय, त्या मालिकेतील कलाकारांना एक तरी पुरस्कार द्यायला हवा होता, यासारख्या अनेक कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहेत. सायलीवर खूप अन्याय झाला असंही म्हणताना प्रेक्षक दिसत आहेत. सायली आणि अर्जुनची जोडी एवढी छान आहे की त्यांना सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार तरी तिला द्यायला हवा होता, असे प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत. तर मंडळी तर मंडळी जुई गडकरी हिने एक फोटो शेअर केला आहे. फॅन पेजचा तो एक फोटो शेअर करत तिने म्हटलंय की आमच्या सायलीवर अन्याय झाला आहे असं त्या फोटोवर कमेंट आहेत. तर मंडळी, जुईने कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. फॅन पेजचा फोटो शेअर करत तिने आपलं मत व्यक्त केलं आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.